हॅलो, Cooking with Rasika मी रसिका आज तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मूगडाळ भजी. त्यासाठी एक वाटी मूगडाळ मी भिजवून स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. त्यामध्ये 2 मिरच्या,
अर्धा इंच आलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 3-4 कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर हे सर्व घेऊन मी व्यवस्थित वाटून जाडसर घेतलेलं आहे आणि ते एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग आणि जाडसर वाटलेला जो धन्याचा खरडा असतो तो मी 1 चमचा घालून आवश्यकता असली तरच ती लाल तिखट घालून हे सर्व मी एकजीव करून
गरम तेलामध्ये हे पीठ चमच्याच्या साहाय्याने
लहान लहान अशी भजी टाकून घेणार आहे. याप्रमाणे मी मध्यम आचेवर हे सर्व भजी तळून घेणार आहे. पावसाळा तर चालूच आहे आणि गरमागरम भजी ही तुम्ही पण ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी? ही भजी तुम्ही सॉस किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. तर आजची भजी आवडली ना तर तुम्ही ट्राय करणार ना, तर नक्की करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, भजी करायला जाण्याआधी सबस्क्राईब नक्की करा.
तसेच पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.